नमस्कार, मी निकिता. रसिक हो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत लोणच्याची रेसिपी. हो, वर्षभर टिकणारं लोणचं. आणि ही रेसिपी शेअर करण्यासाठी माझ्यासोबत आहे माझी आई सुनंदा कोठावदे. रसिक हो, कोणताही पदार्थ आपण आधी डोळ्यांनी चाखत असतो आणि त्यानंतर जिभेवर त्याची चव रेंगाळू लागते. असाच तोंडाला पाणी सुटवणारा पदार्थ म्हणजे लोणचं. कुठलंही भारतीय जेवण लोणच्याशिवाय अपूर्णच. प्रत्येक कुटुंबात लोणचं हे सर मिसळून गेलंय. उगीच नाही म्हणत लोणच्यासारखी नातीही मुरावी लागतात. <laughs> लोणचं म्हणजे ताटातल्या डाव्या बाजूचा अविभाज्य घटक. मध्यंतरी सुप्रसिद्ध डायटिशियन रुजुता दिवेकरनीही सांगितलंय, सुंदर त्वचा आणि केसांसाठी घरगुती लोणच्याची एक छोटीशी फोड रोजच्या जेवणात नियमितपणे घ्या. रसिक हो, ही रेसिपी इतकी सोपी आहे की कोणीही लोणचं बनवू शकतं. हो, कोणीही. आज आपण 4 किलो कैरीच्या लोणच्याचं प्रमाण बघणार आहोत. लोणच्यासाठी शक्यतो गावरान कैरी निवडावी. कैरी निवडताना शक्यतो जास्त आंबट कैरी घेऊ नये. ही कैरी रात्रभर पाण्यात ठेवावी. दुसऱ्या दिवशी स्वच्छ पुसून घ्यावी. पुसून झाली की अडकीत त्यावर एकसारख्या फोडी करून घ्याव्यात. ह्या फोडीही स्वच्छ कापडाने पुसून घ्याव्यात. लोणचं बनवण्यासाठी लागणारं साहित्य: शेंगदाणा तेल 2 किलो, मिरची पावडर अर्धा किलो. आपण इथे जाड बारीक वाटलेली गुंटूर मिरची पावडर घेतली आहे. गुंटूर मिरची ही बऱ्यापैकी तिखट असते, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची पावडर वापरू शकता. मोहरी डाळ अर्धा किलो, मीठ अर्धा किलो. हो, साधारणपणे अर्धा किलो मीठ आपल्याला लागेल. मुळात आपण मिरची कुठली वापरतोय त्यावर आपल्या मिठाचं प्रमाण अवलंबून असतं. मिरचीला तिखटपणा जास्त असेल तर मिठाचं प्रमाणही वाढवावं लागतं. तिखट मिठाचं प्रमाण योग्य असेल तर पदार्थाला चवही छान येते. बडीशोप 50 ग्रॅम, लवंग 15 ग्रॅम, मिरी 15 ग्रॅम, हिंग 25 ग्रॅम, हळद पावडर 50 ग्रॅम, मेथीदाणे 50 ग्रॅम आणि 4 किलो गावरान कैरीच्या फोडी. आणि हो, बडीशोप, लवंग, मिरी आपण जाड बारीक वाटून घेणार आहोत. एकत्र वाटायच्या नाही आहेत, वेगवेगळ्या वाटायच्या आहेत. लोणचं बनवण्यासाठी सर्वात आधी एक मोठी कढई किंवा परात घेऊया.
लोणचं बनवण्यासाठी आपण पदार्थांचे थर लावणार आहोत. सर्वात आधी आपण मीठ घेऊया. मगाशी सांगितल्याप्रमाणे 4 किलो कैरीच्या लोणच्यासाठी आपल्याला अर्धा किलो मीठ घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जाड बारीक वाटलेली गुंटूर मिरची पावडरचा थर लावणार आहोत. ही मिरची पावडरही छान पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर जाड बारीक वाटलेली मोहरी डाळ आपण त्यावर व्यवस्थितपणे पसरवून घेणार आहोत. त्यानंतर जाड बारीक वाटलेल्या बडीशोपचा थर पसरवून घ्यायचा आहे. नंतर जाड बारीक वाटलेली लवंग पावडर, त्यानंतर मिरी पावडर छान पसरवून घ्यायची आहे. नंतर हिंग पावडरचा थर आपण लावणार आहोत. यानंतर कढईत 2 किलो तेल तापत ठेवूया आणि तेल तापलंय की नाही हे बघण्यासाठी चिमूटभर हिंग तेलात टाकून बघायचंय. हिंग पावडर अशी तेलात वर आली की समजायचं तेल मस्त तापलंय. एक साधारणपणे 5 मिनिटं तेल थोडंसं कोमट होऊ द्यायचंय. फक्त 5च मिनिटं हं, जास्त नाही. 5 मिनिटांनंतर ह्या सर्व थरांवर हळूहळू पळीने तेल घालायचं आहे. वरच्या हिंगाचा थरही त्यात छान तळला गेला पाहिजे. अशा पद्धतीने सर्व तेल पळीने हळूहळू थरांवर घालायचं आहे. यानंतर कढईत थोडं तेल घेऊन मेथी छान तांबूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता तळलेली मेथी ही त्यात घालायची आहे आणि मेथी तळलेलं तेलही त्यातच घालायचं आहे. आणि हो, हे मिश्रण गार झाल्याशिवाय ढवळायचं नाहीये. साधारणपणे 2 तासानंतर मिश्रण गार होईल, त्यानंतर आपण ढवळूया.
आता आपण कैरीच्या फोडींवर हळद आणि मीठ छान भुरभुरून घेऊया. मिश्रण ढवळून झालं की हळद पावडर घालायची आहे. ही हळद या मिश्रणात छान एकजीव करून घ्यायची आहे. आता हा झाला आपला लोणच्याचा समार तयार. वाह, मस्त छान लाल बुंद रंग आलाय आणि खमंग सुवासही दरवळतोय. त्यानंतर आपण कैरीच्या हळद मीठ लावून ठेवलेल्या फोडी आणि समार छान एकत्र करून घेऊया. इतका छान सुगंध दरवळतोय ना, तोंडाला पाणी सुटलं नाही तर नवलच. वाह, मस्त. मंडळी, हे झालं आपलं वर्षभर टिकणारं, तोंडाला पाणी सुटवणारं आरोग्यदायी लोणचं. चला तर मग आता बघूया लोणचं टिकण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. रसिक हो, लोणच्यात मोहरीचं प्रमाण जास्त झालं की लोणचं कोरडं होतं, म्हणून मोहरीचं प्रमाण दिलेल्या प्रमाणापेक्षा वाढवायचं नाहीये. लोणच्यात हळदीचं प्रमाण योग्य असेल तर लोणच्याला बुरशी लागत नाही. मिठाचं प्रमाण योग्य नसेल तरीही लोणच्याला बुरशी लागण्याची शक्यता असते. आणि सर्वात शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे लोणचं हे तेलाच्या थराखाली सुरक्षित असतं. म्हणजे लोणच्यावर किमान 2 इंच तेलाचा थर तरी हवा, ज्यात कैरीच्या फोडी व्यवस्थित बुडायला हव्यात.